वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे त्यांच्या आक्रमक आणि रोखठोक वक्तव्यामुळे कायमच चर्चेत असतात. आता त्यांनी मोदींवर टीका करतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबत खळबळजनक दावा केला आहे. एकनाथ शिंदेंचं आता काम संपलं आहे, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं. प्रकाश आंबेडकर यांनी हिंगोली या ठिकाणी डॉ. बी. डी. चव्हाण यांची प्रचारसभा घेतली. या प्रचारसभेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली. नरेंद्र मोदी 2024ला पुन्हा सत्तेत आले तर आता निवडणूक होणार नाही. देशाचा चेहरामोहरा पूर्ण बदलून जाईल. जो ऐकणार नाही त्याला तुरुंगात डांबतील. मोदी सत्तेत आल्यास सीएए आणि एनआरसी लागू करतील. डॉ. बाबासाहेब आंबेडकर आले तरी संविधान बदलू शकणार नाहीत, अशी गवाही दिली जात आहे. मात्र मोदी सत्तेत आल्यास ते घटना बदलल्याशिवाय राहणार नाहीत. हे बदलायचं असेल तर मोदींच्या विरोधात मतदान करा, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं काम संपलं आहे. लोकसभा निवडणुकीनंतर 2 महिन्यांनी तुम्हाला एकनाथ शिंदे दिसणारही नाहीत. एकनाथ शिंदेंचा म्हणावा तसा फायदा लोकसभेला दिसला नाही तर चित्र वेगळं दिसू शकतं. तसेच प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले की 17 लाख कुटुंबियांनी देश सोडला आहे. हे लोक मुस्लिम किंवा ख्रिश्चन नाहीत तर हिंदू आहेत. त्यांची मालमत्ता 50 कोटी आहे. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला विचारत आहे की तुम्ही कोणत्या तोंडाने मोदींना मतदान द्यायला सांगत आहात? तुम्हाला लाज कशी वाटत नाही, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. तसेच तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होतील का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा.